तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
दहावी आणि बारावी परीक्षा उत्तीर्ण होणे म्हणजेच विद्यार्थ्यांच्या करिअरची पहिली पायरी असून पुढील वाटचालीसाठी पालकांनी आपल्या मुलांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचे आवाहन कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी केलंय. शिवसेनेचे प्रभाग क्रमांक एक आणि दोन उंबर्डे कोळिवली विभागीय शाखेतर्फे सेंट लॉरेन्स शाळेमध्ये आयोजित दहावी आणि बारावी परीक्षेत घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. आपला पाल्य जीवनात पुढे जावा यासाठी त्यांचे शिक्षक, आई वडील मेहनत घेत असतात. आत्ताची पिढी ही पूर्वीच्या पिढीपेक्षा अधिक हुशार असून त्यांच्यामध्ये चांगला आत्मविश्वास आपल्याला जाणवतो. शिक्षणाची पद्धत बदललेली असली तरी विद्यार्थ्यांमधील गुणवत्ताही वाढली असल्याचे आमदार भोईर यांनी यावेळी म्हटलं. तर शिवसेनेचे उंबर्डे कोलिवली शाखेतर्फे गेल्या तीस वर्षांपासून म्हणजेच एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून हा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात येत आहे. जोपर्यंत ही शाखा सुरू आहे तोपर्यंत हा सामाजिक उपक्रम आम्ही सुरूच ठेवणार असल्याचा ठाम विश्वास आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
नाही, माननीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या शिकवणीनुसार ज्यावेळेस ही उंबर्डे कोलिवली शाखा स्थापन झाली एकोणीसशे ब्याण्णव, तेव्हापासून सतत हे सामाजिक कार्य करत असते. एकोणीसशे चौऱ्याण्णवला पहिल्यांदा विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ सुरू झाला. आता हे दोन हजार चोवीस म्हणजे जवळजवळ सतत तीस वर्ष हा गुणगौरव सोहळा चालू आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल तर आमच्या शाखेच्या मार्फत अनेक दुसरे कार्यक्रम म्हणजे रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, मोफत वह्या वाटप असेल, इतर ज्या पण ज्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी छोट्या छोट्या गोष्टींद्वारे समाजामध्ये लोकांमध्ये कार्य करण्यासाठी ज्या गोष्टी सांगितल्या त्या सर्व आम्ही करत असतो. आता एक प्रश्न विचारला गेला आपल्याकडनं की बाबा तुम्ही काही ठिकाणी फक्त टॉपरचं हे होतं, म्हणजे नव्वद टक्केच्या पुढं असेल त्यांचा सत्कार करायचा किंवा ऐंशी टक्केच्या पुढे असेल त्यांचा सत्कार करायचा. परंतु आमची शाखा ही एकमेव शाखा असे आहे की एकोणीसशे ब्याण्णवपासून, कारण तेव्हा इकडं वस्ती नव्हती आणि मला वाटतं फक्त आमच्या दोन तीन गावातली मुलं असायची, पंधरा वीस मुलं असायची तेव्हा, वीस पंचवीस मुलं.
तेव्हापासून आम्ही तेच करतो की जो पास झाला तो गौरवासाठी पात्र झाला आणि ती भूमिका आम्ही आतापर्यंत ठेवलेली आहे की तो पास झाला आहे ना, दहावी पास झाला आहे म्हणजे त्याची एक टर्म संपून तो दुसऱ्या टर्ममध्ये प्रवेश करतो आहे, तर त्याचा गौरव व्हायलाच पाहिजे. मग त्याला पस्तीस टक्के भेटलेत म्हणून त्याला कमीपणा हे करून द्यायचा, नव्वद टक्के भेटलेत त्याचाच फक्त करत राहायचा असं आम्ही करत नाही. सलग पास झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांचं, जेवढे विद्यार्थी ह्या दोन प्रभागामध्ये येतात, ह्या उंबर्डे कोलिवली शाखेच्या अंतर्गत येतात, तेवढ्या सर्व विद्यार्थ्यांचा आता पण मला वाटतं अडीचशेच्या वर तो आकडा गेलेला आहे. म्हणजे सर्व विद्यार्थी पास झालेले सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार आम्ही करतो, जेणेकरून त्यांना हुरूप यावं, त्यांना तो विश्वास बसावा, पालकांनासुद्धा हे माहिती पडावं की आपल्या पाल्याचा दहावी पास झाल्यावरती ह्या शाखेच्या वतीने सत्कार होतो, भले ते टक्केवारी कितीही असू दे. आणि ती परंपरा आम्ही कायम राखलेली आहे.
कल्याणमधील लोकप्रिय कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांच्या नेतृत्वाखाली उंबर्डे कोळीवाडी शाखा प्रभाग क्रमांक एक दोन जे नगरसेवक जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर, आमच्या वहिनी वैशालताई भोईर, पुष्पा भोईर यांच्या पुढाकाराने एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून सतत तीस वर्ष विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. आज या ठिकाणी अडीचशे ते तीनशे विद्यार्थ्यांनी या गुणगौरव सोहळ्याचा लाभ घेतलेला आहे. उंबर्डे कोळीवाडी शाखेने सातत्याने समाज प्रबोधनापासून अनेक प्रकारचे शिबिर आयोजित करण्यामध्ये संपूर्ण कल्याण शहरामध्ये उंबर्डे शाखेचा प्रथम मान आहे. आज तुम्ही रक्तदान शिबिर असून द्या, आरोग्य शिबिर असून द्या, चष्मा शिबिर असून द्या, अनेक प्रकारचे कार्यक्रम उंबर्डा कोळीवाडा शाखा सातत्याने करत आहे. मी संपूर्ण उंबर्डा कोळीवाडा शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्याचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करत आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्क कमवून गुणगौरव करून घेतलेला आहे, या सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी मनपूर्वक मी आभार व्यक्त करत आहे, त्याचं अभिनंदन करत आहे.
दरम्यान यावेळी दहावी आणि बारावी परीक्षेत घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आलं. तसेच त्यातही नव्वद टक्क्यापेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना हाताचे घड्याळ आणि स्कूल बॅग बक्षीस म्हणून प्रदान करण्यात आली. तसेच पुढील काळात शिक्षणासंबंधित कोणतीही समस्या उद्भवल्यास बिनदिक्कतपणे आमच्याशी संपर्क साधण्याचे आवाहनही यावेळी आयोजकांकडून करण्यात आले. Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.